नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरच्या अप्पी आमची कलेक्टर या मालिकेने काही महिन्यापूर्वी नवीन वळण घेतलं होतं. अप्पी अर्जुनचा लेक अमोलला कॅन्सर झाल्याचं दाखवण्यात आलं. त्यामुळे अमोलच्या आजारपणामुळे अप्पी अर्जुन आणि संपूर्ण कुटुंब चिंतेत होतं. मात्र अमोलच्या हट्टासाठी अप्पी आणि अर्जुन पुन्हा एकदा लग्न करणार आहेत. एकीकडे अप्पी अर्जुनचं लग्न, दुसरीकडे अमोलचं ऑपरेशन दाखवण्यात आलेलं. अमोलसुद्धा आजारातून पूर्णपणे बरा झाल्याचं प्रोमोमधून दिसून येते. अशातच झी मराठी वाहिनीने अप्पी आमची कलेक्टर या मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये अप्पी अर्जुन गृहप्रवेश करत असून अप्पीने भन्नाट उखाणा घेतला आहे. मात्र अनेक वर्षापासून चालत आलेल्या या मालिकेवर प्रेक्षकसुद्धा संतापले आहेत. झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये डॉक्टर अप्पी आणि अर्जुनला सांगतात की अमोल बरा झाला असून तुम्ही त्याला घरी घेऊन जाऊ शकता. त्याचे कुटुंबीयसुद्धा अप्पी अर्जुन आणि अमोलची वाट बघत असतात. तेवढ्यात ते तिघे येतात. अप्पी अर्जुन आणि अमोल गृहप्रवेश करतात. तेव्हा अप्पी म्हणते, अमोलने त्याचं वचन पूर्ण केले, आज आपलं कुटुंब आनंदी आहे. असं म्हणत अप्पी पुढे उखाणा घेत म्हणते, या आगळ्या वेगळ्या लग्नाची काय सांगू कथा, अर्जुनराव आहेत पण आता इथून पुढे अमोलला सोबतीला घेऊन शोधेन आनंदाच्या नव्या वाटा. अमोलच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद दिसत आहे. मात्र अप्पी आमची कलेक्टर ही मालिका दोन वर्षापासून सुरू झाली होती. पण आता या मालिकेतील येणाऱ्या नवनवीन वळणामुळे प्रेक्षकसुद्धा संतापले आहेत. झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट करत लिहिलं, बंद करा आता ही मालिका, बस आता संपवा ही मालिका, आम्हाला नव्या मालिका पाहायच्या आहेत. मालिकेतील अर्जुन म्हणजे रोहित परशुरामने कमेंट करत लिहिले, सुजय सरकार आणि रुक्मिणी काकीला आणा. अभिनेत्याच्या या कमेंटकडे सर्व प्रेक्षकांचं लक्ष वेधलं असून आता मालिकेत आणखीन ट्विस्ट येणार की ही मालिकासुद्धा लवकरच गाशा गुंडाळणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार.